कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक अतिशय भक्तिमय आणि उत्साहाची बातमी समोर येत आहे. खेड तालुक्यातील चाकाळे गावातील प्राचीन महालक्ष्मी मंदिरात नुकतीच एका आकर्षक कासवाच्या मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण गावामध्ये भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या मूर्ती स्थापनेपूर्वी काल संध्याकाळी 6 वाजता ढोलताशांच्या गजरामध्ये आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात कासवाच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत गावातील चिमुकल्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मिरवणुकीतील उत्साह आणि भाविकांचा ओसंडून वाहणारा सहभाग लक्ष वेधून घेणारा होता. आज सकाळी विधिवत होम हवन आणि धार्मिक मंत्रोच्चाराच्या जयघोषात या कासवाच्या मूर्तीची महालक्ष्मी मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आली. या शुभ सोहळ्याला ग्रामस्थ, महिला मंडळ आणि तरुण मित्र मंडळांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सर्वांनी दर्शनाचा आणि या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतलाय. चाकाळे गावासाठी हा एक अविस्मरणीय प्रसंग ठरला असून मंदिराच्या सौंदर्यात आणि पावित्र्यात यामुळे भर पडली आहे.